या मैदानातला पन्नास सुटला, अर्धशतक पूर्ण. लढत चालू पन्नास मध्ये.
अर्धशतक पूर्ण प्रगतीकडे वाटचाल चालू झाली. पन्नास पळतोय आणि पन्नास मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या
बघा कशा गाड्या पळतात, कसा गाडी ड्रायव्हर आणतोय, अतिशय सुंदर.
लढत झाली पन्नास मध्ये. पाठीमागल्या गाडीने लक्ष द्यावं. या स्क्रीनवर पवन सेठ स्क्रीनवर घ्या. आता पाऊस गेलाय.
या या चला. एकावन्न ते साठ वाले, एकावन्न ते साठ वाले बजर द्या. निकाल घ्या. गट क्रमांक पन्नासचा निकाल, पन्नासचा निकाल आहे. तास क्रमांक दोन मधून पाहिली गाडी विकास आबा जाधव पुसेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. येऊ द्या, बजर द्या, बजर द्या. चला एकावन्न ते साठ पक्की टाकून घ्या, नंबर टाकून घ्या. गाड्या खाली गेल्यानंतर नंबर टाकून घ्या.
येऊ द्या एकावन्न ते साठ वाले गाडी येऊ द्या एकावन्न ते साठ. एक.